शेतकरी बांधवांनो, नमस्कार. Pik Vima संदर्भात आजची सर्वात मोठी आणि दिलासादायक बातमी समोर येत आहे. अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून खरीप दोन हजार चोवीसच्या पीक विम्याची रक्कम थेट बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ही एक अत्यंत आनंदाची बातमी आहे, विशेषतः बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी. खरीप दोन हजार चोवीस हंगामातील मंजूर झालेला काढणी पश्चात नुकसानीचा म्हणजेच पोस्ट हार्वेस्ट Pik Vima आजपासून पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित केला जात आहे. ज्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात आज रक्कम जमा झाली नाही, त्यांनी चिंता करण्याची गरज नाही. प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार येत्या एक ते दोन दिवसात ही प्रक्रिया पूर्णत्वास जाईल आणि सर्व पात्र लाभार्थ्यांपर्यंत विम्याची रक्कम पोहोचेल, याची आम्ही स्वतः खात्री केली असून यापूर्वी मे महिन्यात मिळालेल्या स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या विम्यानंतर आता हा काढणी पश्चात नुकसानीचा विमा देखील जमा झाला आहे. ही एक निश्चितच समाधानाची बाब आहे. आता साहजिकच प्रश्न उपस्थित होतो की इतर जिल्ह्यांचं काय? तर इतर जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या विम्याची रक्कम देखील मंजूर म्हणजेच अप्रूव्ड झालेली आहे. मात्र शासनाकडून उर्वरित पूरक अनुदानाचा निधी प्राप्त झाल्यानंतरच त्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील. आशा आहे की या जिल्ह्यांनाही लवकरच दिलासा मिळेल. यासोबतच आणखी एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. सन दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीसमधील प्रलंबित Pik Vima देखील येत्या आठ ते दहा दिवसांमध्ये मार्गी लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या संदर्भात अधिकृत माहिती मिळताच आम्ही तात्काळ तुमच्यापर्यंत पोहोचवू. सर्वात महत्त्वाची सूचना, Pik Vima कसा तपासावा? बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपला विमा जमा झाला आहे की नाही हे पाहण्यासाठी आपले बँक खाते तपासावे किंवा मोबाईलवर आलेला बँकेचा मेसेज तपासावा. एक गोष्ट कृपया लक्षात घ्या, P M F B Y या शासकीय पोर्टलवर अद्याप माहिती अद्ययावत म्हणजेच अपडेट झालेली नाही. त्यामुळे तिथे तपासून सध्या कोणताही उपयोग होणार नाही. रक्कम जमा न झाल्यास दोन दिवस प्रतीक्षा करून आपल्या नजीकच्या बँक शाखेत किंवा कृषी कार्यालयात संपर्क साधावा. ही महत्त्वपूर्ण माहिती प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचायला हवी. त्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपला Pik Vima जमा झाला आहे की नाही हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच अचूक व अधिकृत माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद. जय जवान, जय किसान.